हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. तुम्ही नेहमी गवारीची भाजी खाताय, बनवताय, परंतु आज मी एका नवीन पद्धतीने गवारीची भाजी बनवत आहे. पहा, यासाठी मी पावशेर गवारी अशी निवडून घेतलेली आहे. पहा, मस्त आज वेगळ्या पद्धतीने आपण ही गवारीची भाजी बनवूया. यासाठी मी गवारी घेतली आहे, पाहू शकता, आणि भिजवून मसुरीची डाळ घेतलेली आहे. एक अर्धा तास ही डाळ भिजवून घेतलेली आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलेलं आहे. तेल पण छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जिरा आणि मोहरी ॲड करूया. हे छान भाजून घेऊया तेलावर जिरा आणि मोहरी छान असं मोहरी फुटेपर्यंत. पहा, जिरं मोहरी छान असे तडतडले आहेत तेलामध्ये. आता यामध्ये आपण चिरलेला कांदा ॲड करूया. एक दोन कांदे मी चिरून घेतले आहेत, बारीक चिरून असे ते ॲड केले. आता कांदा पण छान परतून घेऊया तेलावर. म्हणजे थोडा कलर चेंज झाला पाहिजे, गुलाबी रंगावर आपला कांदा आला पाहिजे. हा कांदा आपला तेलावर परतून होत आहे, त्यात थोडंसं कढीपत्ता ॲड करूया आणि आलं लसूणची पेस्ट ॲड करूया. आलं लसूण आणि कोथिंबीर पेस्ट ॲड करूया. छान याला मिक्स करून घेऊया. पहा, कांदा छान याला परतून होत आहे, पाहू शकता. पहा, मस्त याचा हलका कलर पण बदलला आहे. आता यात टोमॅटो ॲड करूया. एक दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, ते ॲड करूया. हे पण छान असे परतून घेऊया. हा टोमॅटो सर्व हे परतून घेऊया. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. एक चम्मच भर मीठ ॲड केलेलं आहे. छान याला परतून घेऊया. आता याबरोबर आपण जी गवारी घेतली आहे ती गवारी यात स्वच्छ धुवून ॲड करूया आणि छान कांदा टोमॅटोबरोबर गवारी पण आपण परतून घेऊया. म्हणजे आपली गवारी पण शिजल्या जाईल, कारण आपण ऑलरेडी डाळ भिजवून घेतलेली आहे. डाळीला काही जास्त वेळ लागणार नाही, त्याच्यामुळे गवारी पण आपण छान याच्यातच परतून घेऊया. गवारी पण आपली शिजून जाईल. आपण सर्व गवारी मिक्स करून घेतल्या, पाहू शकता. आता यामध्ये थोडीशी हळद ॲड करूया, एक अर्धा चम्मच हळद ॲड करून छान मिक्स करून घेऊया. पहा, छान गवारी मिक्स झालेली आहे, पाहू शकताय. कांदा टोमॅटोमध्ये छान याला पाणी पण सुटलेलं आहे. आता छान याला झाकून एक 5 मिनटं याला वाफवून घेऊया. नेहमी आपण त्याच पद्धतीने भाज्या बनवतो, मुलं कंटाळतात. काहीतरी नवीन ट्राय केले तर मुलं पण आवडीने भाज्या खातात. आता याला आपण 5 मिनटं झाकून ठेवूया. पहा, 5 मिनटं आपण गवारी छान झाकून याला वाफवून घेतलेली आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण मसाले ॲड करूया. पहा, मी गरम मसाला घेतलेला आहे, ते ॲड करूया आणि लाल तिखट घेतलेला आहे, ते ॲड करूया आणि छान याला मिक्स करून घेऊया.
पाहू शकता यात मसाला आणि लाल तिखट छान मिक्स करून घेतला. पहा किती सुंदर कलर आलेला आहे, मस्त दिसत आहे आपली गवारी. आता यामध्ये आपण जी भिजवली डाळ आहे ती ॲड करूया. आपण जी भिजवून घेतली होती डाळ ती ॲड करूया आणि छान याला मिक्स करून घेऊया. आपण छान डाळ मिक्स करून घेतली आहे. आता यामध्ये अर्धा गिलास पाणी ॲड करूया आणि छान याला एक 5 मिनटं शिजवून घेऊया. मिक्स करून 5 मिनटं याला छान शिजवून घेऊया. पहा 5 मिनटं आपण झाकून याला छान शिजवून घेतले. पाहू शकता तुम्ही मस्त दिसते आपली गवारी आणि डाळ. पाहू शकता मस्त चमचमीत अगदी छान. आता यामध्ये चिरलेली बारीक कोथिंबीर ॲड करूया आणि मिक्स करून घेऊया. पहा तयार आपली मस्त छान अशी गवारी आणि मसूर डाळीची चमचमीत भाजी. चला तर काढून घेऊया. पहा मस्त आपली छान भाजी तयार झाली. पाहू शकता नेहमी तीच भाजी तशाच भाज्या एका पद्धतीने करून कंटाळतात खाऊन मुलं. तर अशा नवनवीन पद्धतीने तुम्ही भाज्या ट्राय करू शकता. पहा किती मस्त दिसत आहे. पहा पाहताच खाण्याची तर चपातीबरोबर भाकरीबरोबर कशाबरोबर खाऊ शकता, मस्त लागते. पहा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.